तर आजचा व्हिडिओ लेट येण्याचं कारण घरामध्ये थोडं तुझं माझं झालतं, कारण व्हिडिओवरनं तुमच्या लक्षात आलं असेल लेट आज कोणाचाच व्हिडिओ नाही, नाही प्रियंकाचा माझा ना काय कुठंच काय नाही. तर विषय झालता काय, <clears throat> परत मी असं व्हिडिओ टाकलं, बोललो की येत्यात राग. आणि पहिले तर चुका करायच्या, आता ह्यामध्ये चूक कोणाची काय, मग जरा थोडा राग शांत झाला. आता पाच वाजून गेल्या, म्हणलं आता व्हिडिओ टाकाव, म्हणजे तुमच्यापर्यंत पण पोचणं गरजेचं आहे ना, काय झालं ते. असे पहिल्यांदा करतात चुका, मग मला येतो राग आणि मी बोललो त्यांना येतो राग, आणि त्यांना राग आला की असं व्हिडिओ का सोमा टाकतो, मग तुम्हाला येतो राग, मग तुम्हाला कळत नाही कोणाची बाजू घ्यावं, बहिणीची घ्यावं का भावाची का वहिनीची का आईबापाची का माझी का हिची. मग पहिल्यांदा अशा काय गोष्टी करतात. आता तुम्ही माणसानं झालं काय, आता कमी कमी भावाचं तरी काम होतं बोलायचं की बाबा असं असं आहे भावड्या, तर काय करतो तू, विचारणं काम आहे की बाबा वहिनी निदान माझं जाऊ दे रे बाबा, माझी लेकर बाळांकड तरी बघ हिच्याकड. आता तुम्ही माणसानं झालं काय, आज ताईचं पांडूचं म्हणजे माझ्या बहिणीचं आणि भावाचं बोलणं झालं, पूजाचं बोलणं झालं. तुला पूजाचं फील काय कॉल फील कोणाचाच कॉल नाही. सारींनी प्लॅनिंग केला रात्री, समध्यांनी गाडी तुम्हाला सांगतो तिकडनं ताई तयार झाली, शिवटी दाजी इथनं शंभू शाळेतनं माघारी आला, कृष्णाला आणलं, पूजा नटली फिटली, सागर हे ते पांडू कृष्णा सारे मिळून कर्जतच्या यात्रेला गेले. पण त्यांच्या लक्षात नाही आलं की बाबा आपण चाललोय तर आपण एखादा कॉल कराव, आपल्या पण भाऊ पाठीमागं हाय, त्याच्या पाठीपोटी दोन लेका पोरं आहे ती बारकेली, त्यांना यात्रा बघू वाटत असन, आपल्यात मिक्स झाली म्हणजे थोडं त्यांना बरं वाटन. का रे बाबा तुम्हाला नको वाटतंय का मी का दुखलं का काय हे झालं खपलो नसतो. अरे बाबा मी मागणं लटकत आलो असतो माझ्या गाडीवर.
मग माझं काम आहे सांगणं यूट्यूब फॅमिलीला, माझ्यावर अन्याय होतोय. पूजा नाही त्या टायमिंगला कॉल करते, असंच आहे सवासण्याचं आहे, इकडं जायचं तिकडं जायचं, ते करायचं हे करायचं. का गं आता तुला एक कॉल करणं झालं नाही का प्रियंकाला? होय प्रियंका ताई, आम्ही चाललोय बरं का समधी प्लॅनिंग करून यात्रेला, यायचं का तुम्हाला? ताईने काम होतं करायचा कॉल की बाबा भावड्या आम्ही निघालोय, तू येतो का? बघ पांडूची गाडी आहे, त्यामध्ये पोरांना बसव, पावसा पाण्याचं आला तर काय गाडीत कोण आहे, पांडून सागरण पूजा तिघच टाळकी. प्रियंका तुझी पोरं टाक, येतील, तू माग मोटरसायकलीवर ये, तुला गाडी जमत नाही तर आपण मस्तपैकी यात्रा करू, दाजी आम्ही घरी येईन आणि तू पांडू तुमची परत रिटर्न जाचान. का असं काय झालं तुला म्हणायला? डायरेक्ट मला माहीत झाल्यानंतर मी खाल्ल्या घरी गेलो, म्हणलं आईला आज स्क्रिप्ट लिहावं म्हणलं, काल एडिटिंग झालंय, रविवार एपिसोड येतोय. तर आईला म्हणलं लका कुठं गेली समधीच? आई म्हणली यात्रेला गेली. कुठं? कर्जतची यात्रा आहे म्हणली मोठी. मग तुला नाही काय सांगितलं? म्हणलं मला कोण सांगणार, आम्हाला गरीबाला कोण वाली असतं काय? गरीबाला वाली असतो? म्हणलं तुला नाही का नेलं? नाही बाबा म्हणले माझ्या उलट्या होत्यात, मी नसती जात, आपा आपा झोपल्यात म्हणले कामाला गेलता. बरं ठीक आहे. मग माझं मला राग येईन का नाही सांगा, राग येईन का नाही? म्हणजे ह्यांनी आणि आईला म्हणलं कसं काय, म्हणली ह्यांचं आधीच ठरलं होतं, कालपासून गोखत होते. मग माझी इच्छा अशी आहे की कमी कमी माझ्या बायकोला लेकरांना तरी गाडीत न्यायचं ना. आता पाऊस पाणी वातावरण इन्फेक्शन चालू आहे, खराब आहे. मी थोडे गाडी ह्यांना इतके लांब नेणार आहे, आज ऐंशी किलोमीटर गाडी गेली असती. माझा मी कसा येईन, गडी माणूस कसा येतो, थंडी वादळ, बारकी पोरगी माझी, रात आजारी, ते नाका तोंडात हवा गेली मग म्हणून गाडीत नेली, आली असती तुमच्या संग मिळून. काय पैसे पाणी मागत होतं का? केलं असतं माझं मी लेकरांना माझा खर्च. हे अशा गोष्टी करतात आणि मग परत मी बोललो की येतो राग. मग मी काय केलं, आईकडनं मला निरोप तसा पोचल्यानंतर मी केलं डायरेक्ट ताईला कॉल पहिला, नाही पहिला <clears throat> पूजाला कॉल केला, पूजाने उचलला नाही म्हणून ताईला केला, ताईने उचलला नाही म्हणलं आता पांड्याला करावं, त्याला केला उचलला नाही. अरे लका तुम्ही तर लका पाकच मला वारी तर टाकलं की आता मग परत त्याला दोन कॉल ताईला केलं, ताईचा मला रिटर्न आला. <clears throat> हा बोल की भावड्या, बोल की म्हणले, बोल काय झालं, कुठं आहे ग म्हणलं तू कुठं आहे? आ- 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 का तर मग मग बुबडीच वळली तिची. अरे म्हणली दर्शन दर्शन देव बाप्पा देव बाप्पा. देव बाप्पा आहे काय तुझा? ते देव बाप्पा आहे? पाळण्यात बसून फिरती खेळती खाती पिती ती देव बाप्पा होय तुझा देव देव ती देवदर्शन काय? अरे काय लका यात्रा आणि प्रियंका कुठे आहे? आणि तिच्याकडे मला बोलायचं सकाळ दोन कॉल लावते तुम्ही उचला नाही, कुठे आहे तुम्ही आणि माझा फोन उचला नाही, काय झालं काय? अरे बाबा आम्ही इथंच आहे, चोवीस तास आहे, फोन चालू इथं, नेटवर्क आहेत, मस्त दोन तीन तीन महिन्या रिचार्ज मारून ठेवलेले आहेत, तुमचंच फोन येऊ दे आमच्यावर. कुठे आहे तू म्हणलं पहिले सांग. अरे यात्रेला आलो तुला नाही बाबा पांडवने सांगितलं, पांडवने सांगितलं नाही आम्ही यात्रेला चाललोय काय तू तू बाबा राधू आजारी म्हणून मी काय तुला वेळच भेटला नाही कॉल करा. काय बोलते का तू, तू सुधीत ये म्हणलं तुझी तुला कळतंय का? अरे आवाजच याय ना इकडं, पोंग्याचा आणि बोंग्याचा आवाज यायला लागला. थांब थांब मी साईडला जाऊन कॉल करते. वाट बघतोय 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 अजून कॉल नाही. मग मी दाजीच्या नंबरवर कॉल केला, म्हणलं दाजी कुठे आहे? म्हणलं यात्रेला आलोय मी, आता ही एका मला चल म्हणली, पांडू तात्या यायला लागलाय, मग गाडीत बसलो आलो आम्ही. बर ठीक आहे म्हणलं. मग मी म्हणलं काय मला काय कल्पनाच नाही राव ह्याची, काय यायचं जायचं नाही. तू तिकडं जायचं आहे वाटतंय. मी म्हणलं कुठं? ती मामाच्या पोरीचा देवदेव आहे बोकाड आहे तिकडं तू जायचं म्हणून तुला नाही बोल. कोण म्हणलं? ती म्हणत होती. मी म्हणलं द्या बरं, दिलं ताईकडं. म्हणलं काय म्हणली ताई? म्हणली ती ती मामाच्या पोरीचा देवदेव आहे म्हणली, जा की तिकडं, कोणतरी घरातलं नको आहे जायला बोकाड काय. म्हणजे तसल्या कार्यक्रमानं मला लावा, कधी नाही मिळलं मला काय भेटत नाही का जेवाय? एवढ्या लांब ऐंशी शंभर किलोमीटर तिकडं मला लाव आणि तुम्ही फिरा गाड्याने मस्त यात्रा फित्रा जत्रा खेळणे फिरणे मोदका गोवा फिवा तसलं बघा, पाळण्यात बसा, कचून करू करू खावा, खेळणी फिळणे घ्या, ब्लॉग बनवा. आम्ही कुठंतरी गरीब माणसं कोपऱ्यात शिवलो असतो, तुम्ही जर फोकसला असता तरी. आणि मला लावती तिकडं बोकाड खायला, जाऊ तिकडं एकटाच मी. परत आईला मी कॉल केला, आईला म्हणलं आई तुला कसं वाटलं? जाऊ दे म्हणली, कुठं ते लय लक्ष द्यायचं म्हणली, गेली असताना ती तुझी तीन तीन लेकरं, तू येतोय का नाही, तू कुठं गेलाय का त्यांच्या मेळ्यात बसलाय का? म्हणजे मग आई पण माझ्याकडनं मलाच ही बोलती, तू त्यांच्या मेळ्यात आता घेतलं तर जाईन ना.
तुला केलता पूजाने कॉल?
नाही, कोणाचच नव्हता.
हिथं बोल, हिथं सांग ह्यांना, ह्यांना सांग,
का पण तुम्ही एवढं बनवता उगाच असलं का?
सांग की ह्यांना तुला कॉल केला का नाही.
उगाच उगाच
तिला जरी पडदा हल्ला ना घरातला तरी पूजा कॉल करते हिला
असं तुम्ही.
की ताई अहो ती खिडकीचा पडदा हलता. मग हिने सांगा हलत असं वाऱ्याने. मग हिने पण नाही, हिने इकडं बेयचं मरणाचं. हिने मला मला म्हणा अहो तिकडला पडदा हलतोय. अरे वाऱ्याने हलत असेल. मग हिने म्हणा अगं काय ना कसली घाबरलो होती मी माहिती आहे, अगं वाऱ्याने हलत असेल. मग पूजाने म्हणायचं असं होय बाया, मी ती तीन दिवस झाले विचार करते पडदा का हलतोय. म्हणजे सांगायचं मग एवढ्या बारक्या गोष्टीपासून एकामेकाला कॉल करतात. आज नटून थटून मस्त पैकी यात्रेत चालल्या तरी कॉल सुद्धा नाही.
गप बसा कधी काहीतरीच उगाच तुमचं.
हिला विचारलं नाही, हिला समजा तुम्हाला सांगतो विचारला, तुला विचारलं
मी कोणाचाच फोन नाही आला.
हा कसं येईन बरं आता थट्ट्या मट्ट्याचं आहे ना तिकडं मस्त बघाय फिगाय काय फिराय.
हा, तुम्ही जावा मागणं, जावा लेकरांना घेऊन.
मला नाही बघ आता जाती. अशा गोष्टी काय करते घरातला हिकडलं तांब्या तिकडं ठेवायचं म्हणलं तर हिला कॉल करते.
मग काय होतंय, जावा की.
म्हणले होय होय तांबे हिकडलं तिकडं ठेवाय आवाज येईन काय. ती म्हणली मला काय कळणार आहे, तू उचल बरं. हिने परत मला म्हणा होय होय आवाज आहे तुमच्या हिला सका म्हणलं तुमच्या ह्यांचं चोवीस तासा ताईचा कॉल असतो आणि कुठं येईन काय येईन धुलं का धुणं कसं काय साबण काम देण्या का कॉलरच कसं काय निघाना एवढ्यापर्यंत ह्यांचं निघतं.
धरून आले.
हे म्हणते होय होय डुप्लिकेट कंपनीवर आपण केस टाकायची. आता द्यायला सांगा म्हणलं एवढ्यापर्यंत ताईचं हिचं बोलणं चलतं. आणि आज कुणी सुद्धा विचारलं नाही रे मित्रांनो.
<laughs>
धन्य ते माता पिता बहीण भाऊ समजा.
काय हाय वय तिथं खायला प्यायला जावात म्हणून.
अरे पण विचारायचं असतं की आम्ही गो ह्यांचा आधी मला राग कशाचा, ह्यांचा आधी प्लॅनिंग फिलिंग मस्त बघ होऊन फिरून समधी निघून जाते ते.
राहू द्या की मग तवर.
आणि परत कॉल केलं तर मग मग ए बी सी डी म्हणतात बाराखडे. आणि तू जा की तिकडं मामाच्या पोरीचं बोकडा. हा तर भाऊ आता आलो मी जाणार आहे खाल्ल्या घरी. का रे बाबा काय काय कशात कमी पडलं, काय काय झालं नक्की त्याला बोलणार आहे मी. नाहीतर कुठं जायचं म्हणलं तरी बावड्या बरं चाललं तुला यायचं का रे, मी म्हणलं नको बाबा जावा फलटणला तुमचं तुम्ही फिरून या. मग एकदा नाही म्हणलं की ती समजायला नाही, ती कारण समजायला लावत बसायचं का, इकडं नको तिकडं नको समजायला जाऊ दे आता काय करता. परत मी बोलल्यावर जास्त माझं तोंड दिसतं बाबा, बसतो माझं मी गप. बघा तुम्हाला कसं वाटतंय काय. संध्याकाळ आल्यावर बघतो आता ह्यांच्याकडं गप.
हसा रडा.